नागपुरात सोमवारी म्हणजे 17 मार्चच्या रात्री दोन गटातल्या वादातून हिंसाचाराची घटना घडली. शहरातल्या महाल भागात वाहनांची जाळपोळ आणि दगडफेकीची घटना घडली. त्यानंतर आत्ताच्या स्थितीनुसार महाल परिसरातल्या तणावावर नियंत्रण आणण्यात पोलिसांना यश आलंय. पण 17 मार्चच्या रात्री नेमकं काय घडलं? 17 मार्चच्या रात्री दोन गटात झालेल्या वादातून हिंसाचाराची घटना घडली. समाजकंटकांच्या हल्ल्यात 15हून अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. या स्थितीत देखील पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था नियंत्रणात आणण्याचे पूर्ण प्रयत्न केले आणि रात्री उशिरा 1 वाजेपर्यंत महाल परिसरात तणावपूर्ण शांतता होती. महाल तसंच आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली होती आणि पोलिसांकडून सर्वांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात येत होतं. या परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. संध्याकाळी ज्यावेळेला दोन गटात तणाव झाला तेव्हा सगळ्यात पहिले जमावाने पोलिसांना टार्गेट केलं आणि 15हून अधिक पोलीस कर्मचारी त्यात जखमी झाले. पण त्यानंतर अतिरिक्त कुमक बोलवण्यात आली आणि पोलिसांनी सौम्य लाठीचार करत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर महाल, चिटणीस पार्क आणि आजूबाजूच्या परिसरातल्या गल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर तणाव होता. काही समाजकंटकांनी गल्ल्यांमधल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांवरती हल्ला चढवला होता. ही वाहनं फोडल्याचं समोर आलं. चिटणीस पार्क परिसरात पोलिसांनी समाजकंटकांची धरपकड सुरू केली. अंतर्गत गल्ल्यांमध्ये गेलेल्या पोलिसांवर वरच्या मजल्यांवरून काही लोकांनी दगड फेकले. त्यात काही पोलीस कर्मचारी जखमी झाले. संबंधित भागांमध्ये लोकमतने मध्यरात्री जाऊन पाहणी केली असता तिथे एरवी सामान्य घरांजवळ न सापडणारे मोठमोठे दगड, टाईल्सचे टोकदार तुकडे, लाकडी दांडे जागोजागी दिसून आले. याशिवाय ज्या पद्धतीने पोलिसांवर वरून दगड कुठे फेकण्यात आले हे पाहिलं गेलं, त्यावरून हा ठरवून करण्यात आलेला प्रकार तर नाही ना, अशी शंका उपस्थित होत असल्याचं सांगितलं जात आहे.
अधिकारी आहेत ते मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याची माहिती येते. सध्या आपण नाव रिव्हील करणं योग्य राहणार नाही. मात्र त्या अधिकाऱ्यांवर जे मोठे दांडे असतात लाकडाचे ते आणि कुऱ्हाडीसारखं जे शस्त्र असतं त्यांनी वार करण्यात आल्याची माहिती आहे आणि त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. आणि काही जे कर्मचारी होते त्यांचे कपडे ज्या पद्धतीने फाडण्यात आले होते त्या सगळ्यांचे फुटेज जे आहेत ते पोलिसांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि पोलीस त्या सगळ्यांना शोधून शोधून म्हणजे टार्गेटच देण्यात आले, त्यांना शोधून आणत आहेत. वेगवेगळ्या वस्त्यातले हे लोक आहेत आणि काही लोक जे आहेत ते बाहेरून आलेले आहेत, ते या एरियातले नाही आहेत. कारण की हा जो भाग आहे याच इथून रामनवमीची शोभायात्रा जेव्हा जाते तेव्हा मुस्लिम बांधव इथे त्यांचं स्वागत करतात, इथे जैन बांधव त्यांचं स्वागत करतात, बुद्ध बांधवांकडनं वेगवेगळ्या पद्धतीची सहकार्य करण्यात येतं. त्यामुळे सर्व धर्म समभाव आपल्याला इथे दिसतो.
समाजकंटक बाहेरून आले होते अनेक, ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे आणि त्या दृष्टीने पोलीस जे आहेत त्यांना पकडून आणत आहेत. जर आपण समोरून बघितलं तर आपल्याला दिसून येईल की त्यांना कायद्याची छडी जी आहे ते त्यांना बसते आहे.
बिलकुल आवाज येतो आहे आणि पोलीस सुद्धा त्यांना
छडी लागे छमछम विद्या येई घमघम म्हणतात. आता यांना कितपत अक्कल येणार हे सांगता येत नाही. मात्र समोरून जे आहे ते पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी त्यांना बरोबर शोधून आणतायत. अंधाराचा भाग आहे, थोड्या वेळाने समोर येतील.
बिलकुल व्हिज्युअल्सच्या माध्यमातून बघू शकता इथे अंधार करण्यात आलेला आहे. मला वाटतं की हा पर्पजली हा अंधार करण्यात आला असावा, कारण कुठल्याच पद्धतीचे पुन्हा अशा पद्धतीचे व्हिज्युअल्स जे खरं तर नागपूरच्या नावाला डॅमेज करू शकतात असे व्हिज्युअल्स पुढे येऊ नये, कदाचित हा पण पर्पज असू शकतो या मागचा. आणि ज्या पद्धतीने योगेशजींनी सांगितलंय की एक अधिकारी गंभीर जखमी आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे.
कायदा व सुव्यवस्था नियंत्रणात आणण्यासाठी नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल हे देखील रस्त्यावर उतरले होते. जमावाकडून दगडफेक करण्यात आल्यानंतर पोलीस आयुक्त देखील काही प्रमाणात जखमी झाले. दुर्दैवाची बाब म्हणजे पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्यावर जमावातल्या काही आरोपींनी धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यात त्यांच्या दोन्ही हातांना गंभीर जखम झाली आहे. त्यांना प्रथम मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर उपचार सुरू होते. समाजकंटकांनी स्थानिक नागरिकांच्या वाहनांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर टार्गेट केलं. भालदारपुऱ्यातल्या अनेक गल्ल्यांमध्ये शेकडो दुचाकी खाली पाडून त्यांचं नुकसान करण्यात आलं होतं. याशिवाय काही दुकानांमध्ये तोडफोड करण्यात आली. एका कूलरच्या दुकानात आग लावण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र या योग्य वेळी पोलीस पोहोचल्याने तिथे दुर्घटना टळली असं सांगितलं गेलं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 10 किलोचा दगड आला कुठून? महाल परिसरातल्या जुन्या हिस्लॉप कॉलेजच्या मागच्या भागात समाजकंटकांकडून अनेक कारची तोडफोड करण्यात आली. त्यात MH 49 AH 6441 या कारमध्ये जवळपास 10 ते 12 किलोचा दगड फेकण्यात आला. हा दगड 2 ते 3 जणांशिवाय फेकता येत नाही. यानंतर ती कारही जाळण्यात आली. शिवाय घरही जाळण्याचा प्रयत्न झाला. हा प्रकार पाहता हा सुनियोजित कट तर नाही ना, अशी शंका उपस्थित केली जाते. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.